कडू गोडी चावली नाही गिळली जाते. तसेच जीवनात अपमान, अपयश, धोका यासारख्या कटू गोष्टी सरळ गिळाव्यात. त्याला चावत बसू नये. त्याला चावत बसाल, आठवत राहाल तर जीवन आणखी कडू होईल. नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. दुःखाचे डोंगर कोसळले तरी आयुष्याने पुन्हा सावरायला शिकविले. सुखाचे पडणारे हळुवार चांदणे आयुष्याने पुन्हा पाहायला शिकविले. फुलाच्या वाटेवरच्या प्रीतीचा गंध आयुष्याने पुन्हा घ्यायला शिकविले. आपल्यासारखी गोड माणसे भेटली आणि आयुष्याने पुन्हा जगायला शिकविले. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळी असते. नाती ही रक्ताचीच नाही तर नाती जाणीवाने जुळली जातात. जर जाणीव असेल तर परकी व्यक्तीही आपली होऊन जाते आणि जाणीव नसेल तर आपले माणसेही परके होऊन जातात. जीवनात प्रेम आणि मैत्री अशी दोनच नाती आहेत ज्यांना नियमांची गरज नसते. कोणी मनाशी जुळलं की मैत्री होते आणि मनात शिरलं की प्रेम. आई बाबा हीच खरी संपत्ती. एकदा फुललेलं फूल पुन्हा फुलत नाही. एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळणार नाही. आयुष्यात हजारो लोक मिळतील, पण आपल्या हजार चुका क्षमा करणारे आई वडील पुन्हा मिळणार नाही. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. आपुलकी असेल तर जीवन सुंदर, फुले असतील तर बाग सुंदर, गालातल्या गालात एक छोटंसं हसू असेल तर चेहरा सुंदर आणि नाती मनापासून जपली तरच आठवणी सुंदर. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नसतं. नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसतं, मनापासून जे सांभाळलं जातं ते खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा हा जवळचाच असतो असं नाही, हृदयापासून जो जवळचा असतो तोच आपला असतो. जीवनाचे दोन नियम आहेत, बहरा फुलासारखे आणि पसरा सुगंधासारखे. कुणाला प्रेम देणं सर्वात मोठी भेट असते आणि कुणाकडून प्रेम मिळवणे सर्वात मोठा सन्मान असतो. कधी कुणाच्या शोधात नका निघू, कारण लोक हरवत नाही, बदलून जातात. ज्यांच्या डोळ्यात लहान लहान गोष्टीवरूनही पाणी येतं ती लोक कमजोर नाही तर चांगल्या मनाची असतात. मैत्रीला रंग नाही तरीही ती रंगीन आहे. मैत्रीला चेहरा नाही तरीही ती सुंदर आहे. मैत्रीला घर नाही म्हणूनच ती आपल्या हृदयात आहे. खरे नाते हे पांढऱ्या रंगासारखे असते, कुठल्याही रंगात मिसळले तर दरवेळी नवीन रंग देतात, पण जगातले सर्व रंग एकत्र करूनही पांढरा रंग तयार करता येत नाही. शब्द अंतरीचे असतात, डोस मात्र जिभेला लागतो. मन स्वतःचे असते, झुरावे मात्र इतरांसाठी लागते. ठेच पायाला लागते, वेदना मात्र मनाला होतात. हीच ती खरी नाती असतात जी एकमेकांच्या वेदना जाणवतात.
वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख आहे. नातं असं निर्माण करा की जरी आपण देहाने दूर असलो तरी आपण मनाने खूप जवळ असलो पाहिजे. फुलाला फुलायला जशी पाण्याची गरज असते, तशी नातं फुलायला मायेच्या आणि प्रेमाच्या ओलाव्याची गरज असते. वळणावळणाची असते म्हणून ती वाट असते, क्षितिजापाशी झुकते म्हणून ते आकाश असते, क्षणोक्षणी रंग बदलते म्हणून ते जीवन असते आणि शब्दाविना जपली जाते म्हणून ती मैत्री असते. जीवनात बऱ्याच गोष्टी पाण्यासारख्या असतात, ओंजळीत येतात आणि क्षणात निसटून जातात. मग ते सुख असो की दुःख, जीवनातील प्रत्येक क्षण हातातून निसटून जाण्याआधी आनंदात जगा. मिळालेला जन्म सार्थकी लावण्यासाठी प्रेरणादायी माणसांची गरज असते आणि तीच गरज आपल्या आयुष्यात आलेल्या चांगल्या माणसामुळे पूर्ण होते. सगळ्याच गोष्टी शब्दात सांगता येत नसतात, अपेक्षा असते कोणीतरी समजून घेण्याची. कर्तव्याशी एकनिष्ठी असणारी माणसं जीवनात कधीही अपयशी ठरत नाही. नातं आपुलकीचं असावं, एकमेकांना जपणारं असावं, जवळ असो वा लांब, नेहमी आठवणीत राहणारं असावं. मनस्थिती खंबीर असली की माणूस कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो. कमळाकडून शिकावे चिखलात उगवून, पण आपले अस्तित्व टिकवावे लागते. चांगलं घडण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावेच लागते. खूप कमी आहे ते आनंदाने जगा, प्रेम मधुर आहे त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे त्याला गाडून टाका. संकट ही क्षण अंगूर आहेत, त्यांचा सामना करा. आठवणी या चिरंतर आहेत, त्यांना हृदयातून साठवून ठेवा. पानगळ झाल्याशिवाय झाडाला नवीन पालवी येत नाही, त्याचप्रमाणे कठीण प्रसंगाचा सामना केल्याशिवाय चांगले दिवस येत नाही. जीवनात वेळेअभावी संगत सुटली तरी सुटू द्या, पण संवाद सुटता कामा नये, कारण संवाद ही प्रत्येक नात्याची रक्तवाहिनी आहे. पहाटे प्राजक्तासारखे उमलून निशिगंधासारखे सुगंधित होत जावे. सुगंधित आनंदाच्या लाटांवर आयुष्य झुलत जावे. अश्रू असोत कुणाचेही, आपणच विरघळून जावे. नसोत कुणीही आपले, आपण मात्र सर्वांचे व्हावे. आयुष्यात सगळ्यांच्याच इच्छा पूर्ण होतील असं नसतं. काही अपूर्ण असलेल्या इच्छा सुद्धा जगण्याची उमेद देतात. आपण आपल्या सोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चिलं जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलाम असतो. एकदा संशयाचे बी पेरले की नात्यात उगवण्यासारखे काही शिल्लक राहत नाही. जो तुमच्या आनंदासाठी हार मानतो त्याच्याशी तुम्ही कधीच जिंकू शकत नाही. संयमाने केलेला एक चांगला विचार अनेक वाईट विचारांचा नाहीसा करतो. सुखाला सामोरे जाण्यातच खरं कौशल्य असतं, त्यात जमिनीवर राहूनही आकाशात उडायचं असतं. नाती बनवणे एवढे सोपं आहे असे मातीने मातीवर माती लिहिणे, परंतु नाती टिकवणे तेवढेच अवघड आहे जसे पाण्याने पाण्यावर पाणी लिहिणे.